जगातल्या सर्वात सुरक्षित कार निर्मात्या कंपन्यांमध्ये Volvo, Audi, Cadillac, Subaru, B M W यांचा समावेश आहे. यापैकीच वोल्वो कंपनीची एक्स सी नाईन्टी ही कार जगातल्या सर्वात सुरक्षित कारपैकी एक मानली जाते. पण याच गाडीतून प्रवास करणाऱ्या एकाच कुटुंबातील सहा जणांचा बंगळुरूत एका विचित्र अपघातात मृत्यू झाला. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कर्नाटकातील बंगळुरू जिल्ह्यात नेलमंगला राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी एक भीषण अपघात झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव ट्रकने कंटेनरला धडक दिली. त्यानंतर कंटेनर बाजूने जाणाऱ्या कार आणि बाईकवर पडला. यात कारमधील सहा जणांचा मृत्यू झाला आहे. कंटेनरचं वजन जास्त होतं आणि त्यामुळे कार पूर्णपणे कंटेनरखाली दबली गेली. त्यात असलेले लोक चिरडले गेल्यानं सर्वांचा मृत्यू झाला. चंद्रम येगापागोळ हे एका सॉफ्टवेअर कंपनीचे एमडी आणि सीईओ होते. बंगळुरूसह देशविदेशात त्यांचा उद्योग होता. तीनच महिन्यांपूर्वी त्यांनी दीड कोटी रुपये किंमतीची वोल्वो एक्स सी नाईन्टी ही अलिशान कार खरेदी केली होती. जगातल्या सर्वात सुरक्षित कारपैकी एक असलेल्या या कारचा अपघातात चुराडा झाला. चंद्रम योगापागोळ हे त्यांच्या मूळ गावी आजारी आईला भेटण्यासाठी येत होते. त्यांची काही चूक नसताना दोन ट्रकच्या धडकेनंतर कंटेनर कारवर कोसळून झालेल्या अपघातात अख्खं कुटुंबच संपलं. चंद्रम योगपागोळ हे जत तालुक्यातील मोरगबी गावचे होते. त्यांच्या कुटुंबातील सहा जणांच्या अशा मृत्यूने गावावर शोककळा पसरली आहे.